आंदेकर टोळी आयुष कोमकरच्या हत्या प्रकरणामध्ये जेलमध्ये आहे. टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकर सोबत अख्खच्या अख्ख कुटुंब जेलमध्ये. पण टोळीची दहशत, गुन्हेगारी आणि वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला घ्यायचाच या सुडानं पेटलेली ही टोळी अजूनही बाहेर तशीच आहे. महिनाभराआधीच Wanraj Andekar च्या हत्येचा बदला म्हणून आयुष कोमकर या अठरा वर्षाच्या मुलाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. पण आता या एका हत्येवरती न थांबता हत्येचा तोच पॅटर्न राबवत आंदेकर टोळीनं पुन्हा एकदा वनराजच्या हत्येचा बदला घेतलाय. माजी नगरसेवक Wanraj Andekar हत्या प्रकरणातील आरोपी समीर काळेच्या भावाची एक नोव्हेंबरला हत्या करण्यात आली आहे. गोळ्या झाडून कोयत्यानं वार करत दिवसा ढवळ्या अत्यंत क्रूरपणे ही हत्या करण्यात आली. या हत्या प्रकरणानं आता अनेक प्रश्न उपस्थित केलेत आणि पोलिसांसमोर नवीन आव्हान सुद्धा. एकंदरीतच हे प्रकरण नेमकं काय आहे आणि कशा प्रकारे टोळी युद्ध भडकण्याची शक्यता निर्माण झाली आहे, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. Ganesh Kale रिक्षाचालक म्हणून काम करत होता. दुपारी तीन वाजता येवलेवाडीतून खडी मशीन चौकाकडे येत असताना दुचाकीवरून आलेल्या चौघांनी त्याची रिक्षा अडवली. पेट्रोल पंपाजवळ घडलेल्या प्रकारानं गोंधळलेल्या गणेशला सावरण्याची संधी मिळण्याआधीच दोघांनी गोळीबार केला. त्याच्यावरती सहा गोळ्या झाडण्यात आल्या. यापैकी चार गोळ्या त्याला लागल्या. मानेत, छातीत आणि पोटात गोळ्या लागल्यानं गणेश जागीच कोसळला. हल्लेखोर गोळ्या झाडून थांबले नाहीत. तो खाली पडल्यानंतरही हल्लेखोरांनी डोक्यात कोयत्यानं वार केले. आंदेकर हत्या प्रकरणातील आरोपी समीर काळे याचा तो भाऊ. या हत्येचा व्हिडिओ सुद्धा आता व्हायरल झालाय. गणेशवरती ज्या ठिकाणी हल्ला झाला तिथं एक दुचाकी पोलिसांना आढळून आली. हल्लेखोर दोन दुचाकीवरून आले होते, पण हत्येनंतर एकाच दुचाकीवरून चौघेही पळाले. रात्री साडेनऊ वाजता पोलिसांनी चार आरोपींना शस्त्रांसह ताब्यात घेतलं. चार आरोपींपैकी एक आरोपी हा रील स्टार असल्याची माहिती आहे. चौघे हत्येनंतर एकाच दुचाकीनं बोपदेव घाटाच्या दिशेनं गेले होते. त्यांच्याकडून दोन पिस्तुलं आणि दोन हत्यारं देखील जप्त करण्यात आली. अमर मेहबूब शेख, अरबाज अहमद पटेल आणि दोन अल्पवयीन मुलांना अटक केल्याचं माहिती समोर येते. दरम्यान Ganesh Kale याची हत्या सुद्धा वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला मानला जातोय. Wanraj Andekar म्हणजे बंडू आंदेकरचा मुलगा, ज्याची हत्या एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ला करण्यात आली होती. ही हत्या निखिल आखाडेच्या हत्येचा बदला होता. सोमनाथ गायकवाडचा मित्र आणि त्याचा टोळीतील सदस्य असणारा निखिल आखाडेची बंडू आंदेकरनं हत्या घडवून आणली होती. बरं, हा सोमनाथ गायकवाड सुद्धा बंडू आंदेकरचा एकदम खास माणूस, राईट हँड. परंतु सोमनाथ गायकवाड आणि आंदेकरांचं बिनसलं आणि सोमनाथ गायकवाड आंदेकर टोळीपासून लांब झाला. याचाच राग आंदेकरांना कुठेतरी होता. बंडू आंदेकरला सोमनाथ गायकवाडला संपवायचं होतं परंतु ती संधी न मिळाल्यानं त्यांनी निखिल आखाडे, जो सोमनाथ गायकवाडचा अत्यंत जवळचा व्यक्ती होता, त्याला मारलं होतं. याच हत्येचा बदला सोमनाथला घ्यायचा होता आणि म्हणूनच त्यानं वनराज आंदेकरची हत्या घडवून आणली. सोमनाथचा वनराजवरती आणखीन एक राग होता, तो म्हणजे आखाड्याच्या हत्येनंतर आंदेकर टोळीवरती लागलेला मोक्का वनराजनं नव्वद दिवसात तोडला होता आणि उलट गायकवाड टोळीवरती मोक्का लावला होता. त्यावेळी वनराज नगरसेवक होता आणि आपल्या पॉलिटिकल पॉवरचा वापर करूनच गायकवाड टोळीवरती त्यांना ही कारवाई केल्याचं बोललं जातं. गायकवाड टोळीवरती मोका लावत त्यांना जिल्हाबंदी म्हणजेच तडीपारीची कारवाई केली होती. याचा राग सोमनाथच्या डोक्यामध्ये होता आणि त्यात त्याला सोबत मिळाली आंदेकर कुटुंबातील कौटुंबिक वादाची. जमिनीच्या वादातून आंदेकर कुटुंब म्हणजेच बंडू आंदेकर आणि त्याच्या दोन्ही मुली म्हणजेच कोमकरांमध्ये वैर होतं. या दोन्ही गोष्टींचा बदला म्हणून वनराजला संपवलं गेलं. वनराजच्या हत्या प्रकरणामध्ये दोन्ही बहिणी आणि दाजींसोबतच सोमनाथ गायकवाड जेलमध्ये आहे. याच हत्या प्रकरणामध्ये समीर काळे नावाचा सोमनाथ गायकवाडचा टोळीतील सदस्य देखील आहे आणि आता ज्या गणेशची हत्या झाली तो गणेश समीर काळेचा सख्खा भाऊ. Ganesh काळेवरती सुद्धा याआधी गुन्हा दाखल असल्याचं बोललं जाते आणि Ganesh Kale हा सोमनाथ गायकवाडसाठी काम करत असल्याची माहिती देखील आता समोर येते. आता आयुष कोमकरची हत्या गेल्याच महिनाभरापूर्वी करण्यात आली होती. आयुष हा बंडू आंदेकरांचा सख्खा नातू, पण पोराच्या हत्येचा बदला म्हणून त्यांच्या टोळीतील लोकांनी नातवाला सुद्धा सोडलं नाही आणि आयुषच्या हत्येनंतर न थांबता आंदेकर टोळीनं आता हत्येची मालिका सुरू ठेवल्याचं पाहायला मिळतंय. आयुषच्या हत्येप्रकरणी संपूर्ण कुटुंब जेलमध्ये आहे, पण त्याची टोळी अजूनही बाहेर सक्रिय असल्याचं गणेश काळेच्या हत्या प्रकरणानं समोर आलंय. पण इथे प्रश्न असा की जर टोळी चालवणारे बंडू किंवा कृष्णा जर आतमध्ये आहेत तर बाहेर या सगळ्या गोष्टी कोण प्लॅन करते? की ही हत्या सुद्धा आधीच प्लॅन झालेली होती की जो कृष्णा आयुषच्या हत्येनंतर आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस गायब होता आणि नंतर त्याने सरेंडर केलं होतं, तेव्हा त्यांना पुढचे काही प्लॅन आखले होते का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत आणि त्यामुळेच पोलिसांसमोर मोठं आव्हान आता उभं राहिलं आहे. या हत्या प्रकरणामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही हत्या सुद्धा वनराजच्या हत्येच्या तारखेच्या अगदी आसपास केली गेली. म्हणजे वनराजची हत्या एकतीसला केली गेली आणि आयुषची हत्या पाचला, त्यानंतर आता गणेशची हत्या एकला. खरं तर आंदेकर टोळीला वनराजच्या हत्येचा बदला एकतीस सप्टेंबरलाच घ्यायचा होता, पण दत्ता काळे पकडला गेला, त्यावेळी प्लॅन फसला आणि त्यानंतर तीन दिवसांनी आयुषला गोळ्या घातल्या गेल्या. त्यामुळे पुणे पोलिसांसमोर आता मोठं आव्हान उभं आहे. Ganesh काळेच्या हत्या प्रकरणानं पुण्यातील गुन्हेगारी आणि टोळी युद्धाचं पुन्हा एकदा डोकं वर काढलंय, एवढं मात्र नक्की. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.